आंबोली सावंतवाडी राज्यमार्गावर कारिवडे पेडवेवाडी इथं एका चिरेवाहू ट्रकचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन दुचाकी आणि एका कारला जोरदार धडक दिली. या अपघातात कोणीही जखमी झालं नसलं तरी तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. सावंतवाडी रेल्वे स्थानकावर लवकरच दोन लिफ्ट बसवण्यात येणार आहेत. सिंधुदुर्गातील हायवेसह सर्वच रस्ते खड्डेमय झालेत. बिले प्रलंबित असल्यानं ठेकेदार खड्डे बुजवण्याचं काम करतील का, असा सवाल परशुराम उपरकर यांनी उपस्थित केलाय. तर सरकारतर्फे फक्त घोषणाबाजी सुरू असल्याचंही ते म्हणाले. आगीचा भडका उडाल्यामुळे देवसू दाणोली येथील महिला भाजली आहे. सुवर्णा संतोष डोईफोडे असं तिचं नाव आहे. लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य लाभ घेतलेल्या महिलांचा शोध घेण्यासाठी सरकारनं मोहीम हाती घेतली आहे. सिंधुदुर्गातील तब्बल एकवीस हजार चारशे आठ महिलांची नावं पडताळणीच्या यादीत आलीत. त्यांचं भवितव्य अंगणवाडी सेविकांच्या घरोघरी होणाऱ्या तपासणीवर अवलंबून असणार आहे. काश्मीर खोऱ्यात दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलेले वैभववाडी तालुक्यातील शहीद मेजर कौस्तुभ रावराणे यांचा स्मृतिदिन होता. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मेजर कौस्तुभ रावराणे यांना अभिवादन करण्यात आलं. देवगड तालुक्यातील वानिवडे पावणाई मार्गावर सुरू असलेल्या केबल फायबरच्या कामामुळे रस्त्यांची अक्षरशः दैना उडाली आहे. रस्त्याच्या कडेला खड्डे खणून केलेलं हे काम आता अपघातांना निमंत्रण मिळत आहे. नशाबंदी मंडळानं मंत्रालयात मंत्री नितेश राणेंसह विविध मंत्र्यांना व्यसनमुक्तीची राखी बांधून व्यसनमुक्तीशी बंधन, व्यसनांपासून रक्षण या अभिनव अभियानाची सुरुवात केली आहे. रत्नागिरीत दोन हजार तेवीस मध्ये एकशे एक्क्याण्णव, दोन हजार चोवीस मध्ये एकशे त्र्याहत्तर तर यावर्षी जानेवारी ते जुलैपर्यंत आत्महत्येचा आकडा दोनशे सात वर पोहोचलाय. यात महिलांच्या तुलनेत पुरुषांची संख्या तिप्पट असल्याचं आकडेवारी सांगते. चिपळूणातील निवृत्त शिक्षिका वर्षा वासुदेव जोशी यांच्या खुनामुळे चिपळूणमध्ये खळबळ उडाली आहे. आरोपींनी वर्षा जोशी यांचे हातपाय बांधून खून केला, तसेच घरात त्यांचा निर्वस्त्र मृतदेह आढळून आला. मी राष्ट्रवादीत असताना पक्षात घ्या, कॅबिनेट मंत्रिपद मिळवून द्या, माझा मुलगा योगेश कदम याला पदरात घ्या अशी विनवणी करत रामदास कदम दोन वेळा पाया पडले होते. त्यामुळे त्यांनी माझ्या विरोधात बोलताना विचार करावा अशा शब्दात आमदार भास्कर जाधव यांनी सुनावलंय. रत्नागिरीतील जिल्हा परिषदेतील चौदा विद्यार्थी, पाच अधिकारी, शिक्षक यांच्या नासा दौऱ्याची सुरुवात अमेरिकेतील वॉशिंग्टन इथून करण्यात आली आहे. अटलांटिस शटलचे प्रक्षेपण आणि मोहिमेचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवरहाटी म्हणून नोंद असलेल्या जमिनीवर पारंपरिक जुन्या मंदिर आणि परिसरात विकास कामं करण्यासाठी या संदर्भातील वन विभाग, महसूल विभागाकडे असलेल्या जमिनींच्या नोंदी, न्यायालयात सादर केलेले अहवाल याबाबतचा सविस्तर आढावा महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतला.
पनवेल इथं महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या फ्लाइंग स्क्वॉडनं गोवा बनावटीची तेरा लाख रुपयांची विदेशी दारू पकडली. तर चिपळूण तालुक्यातील वालोपे इथं पाच पॉईंट सदुसष्ट लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. देशात अघोषित एनआरसी लागू झालंय का असा सवाल उद्धव ठाकरेंनी करत याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं द्यायला हवं असं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. गद्दार हा गद्दार असतो, गद्दारांच्या मताला किंमत देत नाही अशी टीका उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा हप्ता द्यायला सुरुवात झाली आहे. सहा ऑगस्टपासून पात्र लाभार्थ्यांना याचं वितरण सुरू झालंय अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. वनतारानं माधुरी अत्रिला कोल्हापुरात पाठवण्याचा निर्णय घेतल्यानंतर नांदिनी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींनी अनंत अंबानी आणि वनताराचे आभार मानले. अंबानी यांच्या भूमिकेला आमचा पूर्ण आशीर्वाद असल्याचे उद्गार काढले. पणजी इथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची भेट झाली. यावेळी त्यांची विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. गोव्यात एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान अल्पवयीन वाहन चालकांकडून पंचवीस अपघात झाल्याची नोंद आहे. यामध्ये पाच चारचाकी तर वीस दुचाकींचे अपघात झाले. भारतीय टपाल विभागानं आपल्या रजिस्टर पोस्ट सेवेवर एक सप्टेंबरपासून पूर्णविराम देण्याचा निर्णय घेतलाय. ही सेवा आता स्पीड पोस्ट सेवेत विलीन केली जाणार आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सॉफ्टवेअर निर्यातीतून आर्थिक उत्पन्न मिळवण्यात महाराष्ट्रानं गेल्या पाच वर्षात शंभर टक्के वाढ करत दुसरा क्रमांक मिळवलाय. देशात कर्नाटकचा अव्वल क्रमांक कायम आहे. मुंबई हायकोर्टात गुरुवारी झालेल्या सुनावणीत कबुतरांना सार्वजनिक ठिकाणी दाणे टाकणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश कायम ठेवतानाच हायकोर्टानं तज्ज्ञांची समिती नेमण्याचे आदेशही पीठानं दिले आहेत. राहुल गांधी यांनी सातत्यानं निवडणूक आयोगावर टीका करताना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मतचोरी झाल्याची टीका केली होती. गुरुवारी प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रेझेंटेशन देत मतचोरी कशी झाली याचं त्यांनी दाखवून दिलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कासार्डे तळेरे येथील राळमानावर भरगच्च असा पिवळ्या रंगाची रानफुलं फुलली असून सध्याही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले.